अ, आपल्या या माऊली मार्गदर्शनमध्ये मश गृहोद्योगाची माहिती घेण्यासाठी आज पुणे येथून अ, मंचर आणि घोडेगाव या दोन ठिकाणून या ताई सगळ्या ताई आलेल्या आहेत, बचत गटाच्याच माध्यमातून आहे ना? हा, बचत गटाच्या याच्यातूनच या ताई आज आपल्याकडे गृह गृहोद्योगाचं मार्गदर्शन घेण्यासाठी आलेल्या आहेत. तर आज इथं येऊन त्या ताईंना कसे कसे त्यांनी ट्रेनिंग वगैरे घेतलं, तर कसे अनुभव आले ते आपण ताईंच्या याच्यातून ऐकू. ते दरवाजा बोला ताई.
नमस्कार सगळ्यांना. आपण एवढ्या लांबनं आम्ही मंचरवरनं इथं घोडेगाववरनं इथं आलो आहे माहिती घ्यायला. आमची खूप इच्छा आहे की आम्ही हे काम करावं. मी ॲटोमॅटिकली मशीन घेणार आहे फुलवातीची, वाती बनवायची फुलवातीची, असे दोन्हीचं इथं आम्ही ट्रेनिंग घेतलं आहे. दोन्ही आम्ही करायला शिकलो आहे आणि आम्हाला ते करण्याची खूप उत्सुकता आहे. आणि अजून आठ एक दिवसात आम्ही मशीन घोडेगावला घेऊन जाणार आहे.
धन्यवाद.